ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण प्रार्थनेचे महत्त्व भाग तीन. शिरीष पटवर्धन स्व अभ्यास सविनय सादर, चौदा मे दोन हजार चोवीस. ज्यांचा देव ईश्वर या संकल्पनेवर विश्वास नाही त्यांनी काय करायचे? त्याआधी माझा या बाबतीत स्वअभ्यास काय हा प्रश्न बघू. दोन हजार वीसपर्यंत देव ईश्वर हा भाग माझ्यासाठी दुर्लक्षित होता. त्यावेळी जे करावयाचो तो स्वानुभव, स्वअभ्यास आणि निरीक्षणावरून काही मुद्दे मार्गदर्शन करणार आहे. दोन हजार सालापासून सर्वात महत्त्वाची गोळी म्हणून दर तासाला दोन मिनिटे डोळे मिटून शांत बसणार ही रुग्णांसाठी वेगळ्या प्रकारची गोळी लिहित आहे, लिहून घेत आहे. शांत बसणे हे सर्वात श्रेष्ठ, ज्येष्ठ आणि बलवान औषध इंजेक्शन आहे आजारपणासाठी आणि आजारी न पडण्यासाठी. ध्यान शब्द वापरत नाही कारण बरेच जण या शब्दाला घाबरतात, भितात. शांत बसल्यावर नक्की काय करावयाचे, त्याने काय घडते? शांत बसल्यावर प्रथम क्रियाशुद्धीवर लक्ष द्या. त्याबाबत स्वसंवाद, स्वनिरीक्षण करा. आपण जे काही केले त्यात स्वार्थ, फसवणूक, वंचना, नियम न पाळणे यातले काही केले घडले का? चांगले वेगवेगळ्या स्तरावर म्हणजे कायिक, शारीरिक, वाचिक, मानसिक काही केले का? यामुळे आपोआप अंतःकरण म्हणजेच मन, बुद्धी, अहंकार, चित्त यांची शुद्धी होते. साहजिकच प्रसन्नतेकडे वाटचाल सुरू होते, घडते. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. पोटात रोग बाहेर व प्रसन्नता सर्वांसाठी, बाळंतपणासाठी भक्तिभावे. विनासायास विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे सुरू आहे. अवश्य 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 लाभ घ्या. श्रीराम.